मानवांच्या कल्याणासाठी ज्या थोर शास्त्रज्ञाने आपलं संपूर्ण आयुष्य पणास लावलं, त्या सर्व महापुरुषांच्या विचारांना, त्यांच्या कार्यांना मी सर्वप्रथम अभिवादन करतोय आणि माझं अध्यक्ष भाषण सुरुवात करतोय. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचा आज समारोपीय कार्यक्रम आणि या अतिशय शानदार समारोपीय कार्यक्रमासाठी प्रमुख बक्षीस वितरक म्हणून उपस्थित असलेले या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक आमचे मित्र श्री भोयर सर, या बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी या व्यासपीठावरती उपस्थित असलेले माझे सहकारी मित्र वडपलिवार साहेब, यांच्याकडे या प्रदर्शनीची मूल्यमापनाची जबाबदारी होती, धुरा होती, असे आमचे मित्र प्राध्यापक डॉक्टर शशिकांत गेडाम सर, आमचे दुसरे मित्र प्राध्यापक डॉक्टर विवेक हलमारे साहेब आणि सौ जयश्री सोनकर मॅडम, या व्यासपीठावरती उपस्थित असलेले माझे सर्व सन्माननीय केंद्रप्रमुख रघुनाथ गुंडे sir, Nalini Shedmake madam, Jeevan Shivankar sir, या शाळेचे पर्यवेक्षक आमचे मित्र श्री नैताम सर, या व्यासपीठावरती विराजमान असलेले आदरणीय श्री बावनकर सर, या शाळेतील संपूर्ण शिक्षक, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या तालुक्यातील उपस्थित सर्व मुख्याध्यापक, या गावातील प्रतिष्ठित नागरिक, उपस्थित असलेले पत्रकार आणि ज्यांनी आपलं वैज्ञानिक कौशल्य पणास लावलं आणि त्यांनी आपले वैज्ञानिक मॉडेल्स या ठिकाणी सादर केले, असे आमचे सर्व बालवैज्ञानिक विद्यार्थी मित्रांनो, मी पुनश्च एकदा उपस्थित असलेल्या सर्वांचं प्रशासनाच्या वतीने मनापासून स्वागत करतोय आणि त्यांना धन्यवाद देतोय. मित्रांनो, आपल्याला माहितीच असेल की आजच्या या समारोपीय कार्यक्रमाचा मुख्य विषय होता शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान. या अतिशय महत्त्वाच्या विषयासाठी आपण काल आणि आज दोन दिवस या ठिकाणी आपलं मॉडेल्स घेऊन, साहित्य घेऊन उपस्थित आहात आणि आपल्यामधलं जे काही वैज्ञानिक गुण आहेत ते परीक्षकांना दाखवण्यासाठी आपण प्रयत्न करीत आहात आणि त्याचं आज मूल्यमापन झालेलं आहे आणि त्या मूल्यमापनाचं फळ आपल्याला लवकरच मिळेल.
तत्पूर्वी मी आपल्याशी काही बाबतीमध्ये संवाद साधू इच्छितोय, जेणेकरून आपणाला या विज्ञान प्रदर्शनाचा उद्देश काय आहे लक्षात येईल. आपल्या सर्वांना माहिती आहे, विज्ञान विशेष असं ज्ञान म्हणजे विज्ञान. विज्ञानामध्ये अंधश्रद्धेला कुठेही स्थान नाही. का व कसे याच्या मुळात जाऊन त्याचं सोल्युशन काढणे म्हणजेच नवीन ज्ञानाची निर्मिती करणे. अशा प्रकारे विज्ञानाची अगदी साधी सोपी वाक्य आपल्याला या ठिकाणी करता येईल. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत असेल की नवीन नवीन प्रयोग, नवीन नवीन शोध हे प्रत्येक दिवशी लागत असतात आणि त्याची उपयुक्तता संपते न संपते लगेच दुसरे शोध लागत असतात. म्हणजे हे सतत परिवर्तन होणारं ही एक प्रक्रिया आहे, म्हणून त्याला शाश्वत असं म्हणतो आपण. सस्टेनेबल म्हणजे पुढे पुढे ते चालतच जाते. तर या सर्व गोष्टीमध्ये आपण अवेअर असणे अतिशय गरजेचं असते. त्यामुळे ज्या काही घटना घडत असतात, जे काही आपल्या सभोवताल घडत असते, त्याकडे वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघणे हा आजचा काळाचा एक महत्त्वाचा विषय आहे, ती काळाची गरज आहे आणि हे आपण ओळखलं पाहिजे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की अभ्यासक्रमामध्ये, शालेय अभ्यासक्रमामध्ये जे काही दहा गाभाभूत घटक आहेत त्यामधला एक सर्वात महत्त्वाचा गाभाभूत घटक म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन. दुसरं सांगतोय ते अतिशय अंधपणाने स्वीकारणे म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन नाही, तर तो कोणी जो आपल्याला सांगत आहे ते खरं आहे की खोटं आहे याची पूर्ण शाश्वती करूनच ते स्वीकारणे म्हणजेच वैज्ञानिक दृष्टिकोन. आणि हा दृष्टिकोन शालेय जीवनापासून विद्यार्थ्यांच्या अंगी बाणावा यासाठी अनेक प्रकारचे वैज्ञानिक असे उपक्रम शासनातर्फे राबवले जातात. त्यामध्ये विज्ञान प्रदर्शनी असेल, विज्ञान प्रश्नमंजुषा असेल, त्याच्यानंतर विज्ञान मेळावे असतील किंवा अनेक प्रकारचे अशा प्रकारचे विज्ञानाच्या अनुषंगाने असणारे कार्यक्रम असतात, ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवून त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होणे गरजेचं आहे. यासाठी हा सर्व खटाटोप असतोय. आपणा सर्वांना माहीत असेल, मागच्या दोन हजार वीसला आपल्या संपूर्ण जगामध्ये कोरोना आलेला होता, बरोबर आहे? सर्वांना माहिती आहे. संपूर्ण जग ठप्प पडलेलं होतं, कुठलाही ट्रान्सपोर्टिंग नाही, घराच्या बाहेर निघायचं नाही, काहीच नाही. काय कारण असेल बरं? मला तर वाटतंय कुठल्या तरी जन्मी आपण पाप केलं असेल पूर्ण मानवजातीनं, त्यामुळे कदाचित हा प्रकोप झाला असावा, बरोबर आहे ना? नाही का नाही बरं? काय कारण असू शकते याच्या मागचं? सांगा, पटकन सांगा. मला तर वाटतंय की कुठलं तरी पाप आपण केलेलं असावं म्हणून तो प्रकोप झाला. देवाने केलेला प्रकोप होता म्हणून ते सर्व ठप्प पडलं, अनेक लोक मरण पावले, बरोबर आहे ना? नाही काय मग कारण काय?
कारण काय सांगा ना? काहीच कारण नाही का? तर कारण नाही म्हणता, मग कारण असायला पाहिजे ना. काहीच कारण नव्हतं. अशाच प्रकारची साथ आली का? कुठून तरी वाहत वाहत आली का? तिकडून उडत आली? कुठल्या तरी विषाणूच्या द्वारे ती आलेली साथ होती. यामागे सुद्धा वैज्ञानिक कारण होतं. आणि ही साथ जाण्यासाठी शास्त्रज्ञांनी काय, कसं, काय उपाययोजना केली पाहिजे यावर अनेक प्रकारचे संशोधन केले, शोध केले, प्रयोग केले आणि त्यावर लस शोधून काढली आणि ती जी साथ होती ती साथ आटोक्यात आणली. मित्रांनो, एक तुमच्या अगदी सभोवतालचं उदाहरण तुम्हाला सांगतो मी की आपण रोज पेपरमध्ये वाचतोय की कुठल्या तरी गावामध्ये वाघाने एखाद्या महिलेचा बळी घेतला, वाघाने एखाद्या शेतकऱ्याचा बळी घेतला. हे तुम्ही वाचता ना पेपरला? का बरं? वाघ, वाघाचं निवासस्थान कुठं आहे? गाव आहे का? वाघ गावात राहतात का? कुठे राहतात? माणूस कुठे राहतो? मग वाघ आणि माणसाचा कसा का संपर्क येतो? आ? माणसं जंगलात जातात का? जंगलात जातात का? तर माणसं तर शेतातच काम करत राहतात ना, शेतकरी. मग शेतकरी शेतात काम करत असताना वाघाने हल्ला केला आणि शेतकऱ्याचा बळी घेतला असं आपण पेपरला बघतोय. का व्हावं असं? का होतोय सांगा ना, का होतोय? हम्म भूक बडी बडी बेकार चीज आहे, आहे ना? एकदा का भूक लागली मग तो काहीही खातो, मग किती चटणी असेल तरी त्याला ती पंचपक्वान्न लागते. निसर्गतः वाघाचं अन्न हे माणूस नाही. माणूस हा वाघाचं अन्न आहे का? नाही. वाघाचं अन्न कोणतं आहे? जंगलातील प्राणी. मग ते हरिण असेल किंवा कुठलेही प्राणी, जंगलातील प्राणी हे वाघाचं अन्न आहे. परंतु निसर्गाने अशा प्रकारचा प्रकोप केलेला आहे माणसावरती, कारण माणसाने निसर्गावर प्रकोप केला आहे, त्याच्यावरती अतिक्रमण केलेलं आहे, जंगलतोड केलेली आहे, जंगलाचा नाश केलेला आहे. मग अन्नच जर मिळत असेल जंगलामध्ये तर ऑटोमॅटिकली वाघ गावामध्ये येतील आणि नाईलाजानं भूक लागल्यामुळे त्याला माणसाला सुद्धा खावं लागणार आहे. म्हणून आपण ही सुद्धा गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, असं का होते, वाघ गावामध्ये का येतात, अशा प्रकारचा आपण विचार केला पाहिजे. तिसरी गोष्ट तुम्हाला मी विचारतोय पुन्हा, तुमच्या प्रत्येकाकडे मोबाईल आहे, प्रत्येकाच्या घरी मोबाईल आहे, आहे ना? आहे. आता तुम्ही बघता मागच्या दोन चार वर्षामध्ये जी काही बँकेमध्ये गर्दी राहायची ती गर्दी कमी झाली की वाढलेली आहे? आता पैसे काढण्याची गर्दी कमी झाली की वाढलेली आहे? कमी झालेली आहे. का बरं?
कारण पैसे काढण्याचे अनेक प्रकारचे साधनं आपल्याकडे उपलब्ध झालेली आहेत. ए I, artificial intelligence ही संकल्पना तुम्हाला माहिती आहे, माहिती आहे की नाही? मोबाईलमध्ये तुम्ही जेव्हा एखादा टॉपिक सर्च करता, एखादी तुम्हाला माहिती हवी असते, तेव्हा तुम्ही ते स्पष्ट लिहिता किंवा बोलता, तेव्हा ती पटकन तुमच्या पुढे त्या स्क्रीनवरती येते. जी तुम्हाला माहिती आवश्यक असेल ती माहिती तुमच्या स्क्रीनपुढे येते आणि त्याचा तुम्हाला उपयोग होतोय. एवढंच नाही, प्रत्येक ठिकाणी जसं मी तुम्हाला म्हटलं की आता या दोन चार वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये हत्तीचा संचार आहे जंगलामध्ये, तर हत्ती कुठे आहे याचं लोकेशन आता ए आयच्या ॲप्सद्वारे संबंधित यंत्रणेला मिळत असते. एवढंच नाही तर प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग वैज्ञानिक क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, इव्हन शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा ए आयची आता फार मोठ्या प्रमाणामध्ये गरज निर्माण झालेली आहे. म्हणून कुठल्या तरी कर्नाटकामध्ये एका शाळेमध्ये आता तुमच्यापुढे शिकवायला जसे गुरुजी असतात तसेच गुरुजी ए आय त्या ठिकाणी उभे असतात. ए आय म्हणजे रोबोट, रोबोट टीचर तुम्हाला शिकवणार आहे आता. ही संकल्पना सुद्धा पुढे मागे यायला जास्त दिवस लागणार नाही मित्रांनो. तर या सर्व गोष्टी का होतात, या गोष्टीची गरज काय आहे, याचं सुद्धा भान तुम्हाला एक विद्यार्थी म्हणून, विज्ञानाचे विद्यार्थी म्हणून तुम्हाला असणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून या सर्व गोष्टीचं प्रेझेंटेशन तुमच्या या प्रयोगामध्ये यायला पाहिजे. भविष्यामध्ये काय होणार आहे, भविष्याची गरज काय आहे, या दृष्टीने जर आपण विचार केला तर आपण त्या दृष्टीने सजग राहू आणि तशा प्रकारची झलक तुमच्या प्रदर्शनीच्या मॉडेल्समध्ये यावी ही सर्वांची अपेक्षा असते. मित्रांनो, आता तुमच्यापुढे मी शेवटचा प्रश्न सांगतोय. समजा एखाद्या व्यक्तीला ताप आला, एखाद्या व्यक्तीला ताप आला, आपण कुठे जायला पाहिजे? कुठे जायला पाहिजे? दवाखान्यात जायला पाहिजे. प्रत्यक्षात तसं होते का? कुठे जातात? देवाकडे जातात, भक्तांकडे जातात. मग हीच का आपली वैज्ञानिक दृष्टी? हाच का आपला वैज्ञानिक दृष्टिकोन? सरांनी जे अनेक प्रकारचे कोन सांगितले, कोणाचे प्रकार सांगितले, त्यामध्ये खरंच नव्याने मला ऐकायला मिळाला हा वैज्ञानिक दृष्टिकोन. आता याला असंख्य कोन असतात, ही गोष्ट बरोबर आहे. तो असंख्य दृष्टिकोनातून आपण तो विचार केला पाहिजे. पण मित्रांनो, तुम्हाला सांगतोय मी, आजही ही परिस्थिती आहे, तुम्हीच मान्य केलेलं आहे की आजही लोक ताप, साधा ताप आला तरी पण दवाखान्यात न जाता भक्तांकडे जातात, भक्तीकडे जातात, अंगारा घेतात, धुपारा घेतात आणि जेव्हा शेवटची स्टेप्स येते तेव्हा केव्हा तरी मग डॉक्टरकडे येतात आणि डॉक्टरांचा नाईलाज असतोय आणि त्यावेळेस त्या दुर्दैवी व्यक्तीचा प्राण गेलेला असतोय. ही परिस्थिती आजही आहे. आज आपण कुठल्या युगामध्ये आहोत, कुठल्या युगात वावरत आहोत, आपण कुठली शैक्षणिक पद्धती आपण वापरत आहोत, तरी पण दुर्दैवाने ह्या गोष्टी आजही ग्रामीण भागामध्ये घडत असतात. आणि म्हणून एक विद्यार्थी म्हणून, एक वैज्ञानिक दृष्टिकोन असलेला विद्यार्थी म्हणून आपणाला या सर्व गोष्टींची जाणीव असावी लागेल आणि त्या चुकीच्या प्रथा आहेत, अंधश्रद्धा आहेत, ह्या अंधश्रद्धा दूर करण्यासाठी आपण आपल्या परीने समाजामध्ये प्रसार करणे अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही भविष्यात या देशाचे नागरिक आहात आणि देशाचे नागरिक जर सुजाण असतील, देशाचे नागरिक जर वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून जगणारे असतील तरच या देशाला पुढे दिशा आहे. अन्यथा अशाच प्रकारच्या अंधश्रद्धा, अशाच प्रकारचे चुकीचे विचार जर याच्या तरुण पिढीमध्ये आले तर आपला देश हा पुढे जाणार नाही. म्हणूनच अशा चांगल्या पद्धतीनं, चांगल्या पद्धतीचा विचार विद्यार्थ्यांमध्ये बिंबवण्यासाठी अशा प्रकारच्या वैज्ञानिक प्रयोगांची, वैज्ञानिक उपक्रमांची आणि वैज्ञानिक साहित्याची, साधनांची आणि अनेक प्रकारच्या उपक्रमाची गरज या ठिकाणी भासत असते. तुम्हाला माहीत असेल की मागच्या वर्षी जे विज्ञान प्रदर्शन झालेलं होतं त्यामध्ये आपण या तालुका स्तरावरून जिल्हा स्तरावर जाणार आहात आणि जिल्हा स्तरावरून राज्य स्तरावर जाणार आहात आणि राज्यावरून कुठे जाणार मग राष्ट्रीय स्तरावर जाणार आहात. तर मला सांगण्यास अतिशय आनंद होतोय की मागच्या वर्षी आपल्याच तालुक्यातील तीन विद्यार्थी हे राज्यस्तरावरती गेले होते. त्या तीनही विद्यार्थ्यांसाठी टाळ्या वाजल्या पाहिजे. त्यापैकी इन्स्पायर्ड अवॉर्ड हा सुद्धा एक वैज्ञानिक उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये देशातील साठ विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी आपला होता, यासाठी सुद्धा टाळ्या वाजल्या पाहिजे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी जे मॉडेल्स मांडलेले आहेत त्या मॉडेल्समधून आम्ही एकूण तेरा मॉडेल्स निवडलेले आहेत. हे तेराही मॉडेल्स सात तारखेला म्हणजे सहा तारखेला सहा तारखेला तुम्हाला जिल्हास्तरीयसाठी मांडणी करायची आहे आणि जिल्हास्तरीय स्थळ आहे विसोरा, म्हणजे वडसा तालुक्यातील विसोरा विद्यालय आहे. त्या विसोराच्या ठिकाणी तुम्हाला सहा तारखेला नोंदणी करायची आहे. सात तारखेला, आठ तारखेला आणि नऊ तारखेला अशा प्रकारे तुमच्या मॉडेल्सचं त्या ठिकाणी व्हॅल्युएशन होईल आणि ते निवडलेले जिल्हा स्तरावर निवडलेले जे काही विद्यार्थी राहतील त्यांचे मॉडेल्स राज्यस्तरावरती प्रेझेंट होतील आणि त्यावरून पुढे मग राष्ट्रीय स्तरावरती जातील. मला आपणा सर्वांना शुभेच्छा द्यायच्या आहेत की आपल्या तालुक्यातील जास्तीत जास्त मॉडेल्स हे जिल्हा स्तरावरून राज्यस्तरावरती जायला पाहिजे आणि राज्यस्तरावरून राष्ट्रीय स्तरावरती जाऊन काहीतरी मॉडेल्सला नक्कीच पारितोषिक मिळाला पाहिजे. मित्रांनो, यावेळेस फक्त दोन दिवसाची विज्ञान प्रदर्शनी या ठिकाणी आम्हाला सादर करता आली, याचं मला खरोखर दुःख आहे.
तीन दिवसाची जर विज्ञान प्रदर्शनी असती तर आम्हाला मधला जो कालावधी आहे, मधल्या दिवसाचा कालावधी आहे तो इतर विद्यार्थ्यांसाठी प्रदर्शनी पाहण्यासाठी पूर्ण दिवस खुला ठेवता आला असता. त्या मधल्या कालावधीमध्ये आम्हाला विद्यार्थ्यांना प्रश्नमंजुषा, विज्ञान प्रश्नमंजुषाचा कार्यक्रम सादर करता आला असता, आयोजित करता आला असता, जेणेकरून केवळ मॉडेलच नाही तर विज्ञाना संदर्भामध्ये विद्यार्थ्यांच्या काय भूमिका आहे, त्यांना त्याच्याबद्दल काय अभ्यास आहे, या पद्धतीचं सुद्धा मूल्यांकन करता आलं असतं. मी आपल्याला एक गोष्टीचा संकल्प या ठिकाणी करतोय, पुढच्या वर्षी या विज्ञान प्रदर्शनाचा तो भाग जरी नसला तरी पण तो एक उपक्रम मी या ठिकाणी जर असलो तर नक्कीच तो समाविष्ट करणार. विज्ञान पोस्टर्स मंजुषा म्हणजे पोस्टर वरती विद्यार्थी चित्रकला काढतील आणि त्या चित्रकलेच्या माध्यमातून विद्यार्थी पोस्टरद्वारे आपल्यामध्ये जी काही वैज्ञानिक दृष्टी आहे तर त्यांना विज्ञानाविषयी जे उपयोग उपयुक्त वाटते ते ते चित्रकलेच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यक्त करतील. तर हा नवीन एक प्रकारचा उपक्रम प्रश्नमंजुषा आणि विज्ञान पोस्टर स्पर्धा ही मी या ठिकाणी नक्कीच सादर करण्याचा प्रयत्न करेल आणि ती सादर करेल असं मी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना ग्वाही देतोय. उपस्थित झालेल्या सर्वांचं, सर्व सहभागी आणि जे विजेते होणार आहेत त्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतोय. या शाळेतील सर्व स्टाफ, मुख्याध्यापक सहित सर्व स्टाफ, आमचे सर्व केंद्रप्रमुख, आमचे सर्व सहकारी मित्र, या सर्वांचं मी या ठिकाणी नक्कीच अभिनंदन करेल की अतिशय देखणा असा कार्यक्रम या ठिकाणी सादर केला. म्हणजे विज्ञान प्रदर्शनाला जोडीनं त्यांनी उत्कृष्ट अशा प्रकारचा एक सांस्कृतिक सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी सादर केला आणि विद्यार्थ्यांच्या मनाला म्हणजे त्यांना जी ज्या गोष्टीची आवड आहे त्या गोष्टीचं या ठिकाणी प्रेझेंटेशन करण्यासाठी संधी दिली. त्याबद्दल अतिशय कमी वेळामध्ये भोयर सरांनी हा अतिशय देखणा आणि एकदम शिस्तबद्ध आणि त्याला काय आपण म्हणतो अगदी त्याला मला जी अपेक्षा असते की कुठल्याही कार्यक्रमामध्ये मला शिस्त आणि एक क्वालिटी, म्हणजे क्वालिटीला मराठीत काय म्हणतात, हा हा दर्जा, दर्जेदार कार्यक्रम असायला पाहिजे. तर असा हा दर्जेदार कार्यक्रम त्यांनी सादर केला आणि या सर्वच या कार्यक्रमासाठी त्यांनी ज्या ज्या लोकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केलेलं असेल त्या सर्वांचं पंचायत समिती प्रशासनाच्या वतीने मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतोय. सर्व उपस्थित विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय. ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला त्यांच्यासाठी शुभेच्छा आणि ज्या विद्यार्थ्यांना पुढे जाण्याची संधी मिळालेली आहे त्यांना राष्ट्रीय पुरस्कारासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतोय. Thank you, धन्यवाद.
विज्ञान आणि तंत्रज्ञान याचा वापर करून आपण आपले जीवन कसे सुखमय करू शकतो, तसेच वैज्ञानिक दृष्टिकोन जर बाग बाळगला तर आपलं जीवन नक्कीच सुखमय होईल, अशा शब्दात सर्वांनी आपल्या सरांनी आपल्याला मार्गदर्शन केले आहे. धन्यवाद सर. आता.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.